Ratnagiri-Sindhudurg Loksabha मतदारसंघासाठी महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळतेय. ही जागा भाजपला सोडणार नाही, कोणत्याही परिस्थितीत ही जागा शिवसेनाच लढणार, असा दावा शिवसेना नेते रामदास कदम यांनी केलाय. कदम यांनी भाजपवर निशाणा साधत सर्व पक्षाला संपवून एकट्याला जिवंत राहायचं आहे का, असा सवाल त्यांनी केला. तर दुसरीकडे नारायण राणे हे भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवणारच असल्याचं बोललं जातंय. मात्र कदम यांच्या दाव्यामुळे महायुतीत वाद होण्याची शक्यता आहे.
रत्नागिरीला पण सिटिंग जागा आहे ती शिवसेनेची आहे, ती शिवसेनेची आहे. ते तुम्हाला सगळ्या पक्षाला संपवून तुम्हाला एकटा जिवंत राहायचं का भाजपला, असं त्यातला निष्कर्ष निघेल. मग म्हणजे कसं होईल, आपण दोघे भाऊ भाऊ, तुझं आहे ते वाटून खाऊ आणि माझ्या हात नको लावू, असं होता नाही, असं होता नाही. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये रत्नागिरीची देखील जागा आम्ही सोडणार नाही, आम्ही सोडणार नाही, आम्ही ती लढवणार. पण ती आमची आहे, आमच्या हक्काची आहे, आमची सिटिंग जागा आहे.